नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होत नाहीत असा प्रश्न वारंवार महाराष्ट्रातील निराधार बांधवांच्या माध्यमातून शासनाला विचारला जात आहे, आपल्याला सुद्धा विचारला जात आहे. तर याचवरती मी आज आमच्या स्थानिक तहसील कार्यालयामध्ये भेट दिली असता त्या ठिकाणी जे नाईब तहसीलदार होते किंवा संबंधित कर्मचारी होते, संबंधित अधिकारी होते, त्यांच्याशी एक ते दोन तास मी चर्चा केली. त्यांनी सुद्धा मला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं, खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं, गायडन्स केलं, उत्तरं दिली. तर त्यांनी जे काही या योजनेसंदर्भात सांगितलं, लाभार्थ्यांच्या अडचणीसंदर्भात सांगितलं, तर ते तुमच्याशी शेअर करण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची आहे. यूट्यूब चॅनलवरती किंवा इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे आज जमा होतील, उद्या जमा होतील, संध्याकाळी जमा होतील किंवा या तालुक्यांचे पैसे वाटपाची पूर्ण तयारी पूर्ण झालेली आहेत, हे तालुके ते तालुके ते तालुक्यांची नावं या ठिकाणी घेतात. तर अशा या सोशल मीडियाच्या चुकीच्या व्हिडिओंवरती विश्वास ठेवू नका. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे कधी येणार आहेत, थकीत पैसे कशा पद्धतीने जमा होणार आहेत, त्याचबरोबर लोकांचे पैसे का येत नाहीत, सगळं काही क्लिअर असताना, तर याविषयी त्या अधिकारी त्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून मला जी अधिकृत माहिती मिळाली ती माहिती तुमच्यासमोर शेअर करण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. मी मुद्दाम त्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचं नाव घेणार नाही, कारण त्यांनी ती माहिती सांगताना स्पष्टपणे सांगितलं की सर, आम्ही एक या ठिकाणी अधिकारी, एक शासकीय कर्मचारी आहोत, आम्हाला जी माहिती आहे ती आम्ही माहिती तुम्हाला देऊ शकतो, परंतु आमचं नाव मात्र कुठे घेऊ नका. कारण मित्रांनो, सरकारी विषयामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे निर्णय निघत असतात. आम्ही तुम्हाला एखादी माहिती सांगितली आणि वेगळ्या पद्धतीने जर काही वेगळं तुम्हाला शासनाकडून जर आलं तर चुकीच्या पद्धतीचा मेसेज आमच्याकडून तुमचा किंवा तुमच्या सबस्क्रायबर सदस्यांना गेला असं नको व्हायला, म्हणून आम्ही तुम्हाला फक्त माहिती सांगतोय, त्या माहितीच्या आधारे पुढे या पद्धतीने होणार आहेत. मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं, सर काळजी करू नका, तुम्ही फक्त मला खरी आणि प्रॉपर माहिती सांगा, नेमकी अडचण काय आहे. तर त्यांनी जी माहिती सांगितली ती माहिती तुमच्यासमोर मांडण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. सर्वात महत्त्वाचा त्यांना एक प्रश्न मी विचारला की सर, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे हे लेट का होत आहेत? तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की सर, या अगोदरचे जे पैसे होते हे पैसे वेगळ्या योजनेला वापरले गेले, त्यामुळे हे पैसे लेट होत आहेत. हा महत्त्वाचा प्रश्न किंवा महत्त्वाचं उत्तर. तर त्या संदर्भात आपण या अगोदर सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, हेच कारण त्यांनी सुद्धा सांगितलं. त्याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा का होत नाहीत, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की ज्यावेळेस डी बी टी ॲक्टिव्ह हा सिस्टम राज्य सरकारने लागू केला ऑक्टोबर नोव्हेंबरला, तर त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांना आम्हाला आधारच्या ऑथेंटिफिकेशनवरती त्या लाभार्थ्यांना ऑनबोर्ड करावे लागलं, म्हणजे त्यांना आधार सिस्टममध्ये ॲड करावं लागलं. तर त्यावेळेस त्या व्यक्तीचं संपूर्ण नाव, वडिलांचं नाव, त्याचा जन्मतारीख, मेल फिमेल, आईचं नाव, बँकेचं अकाउंट, हे सर्व गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन सिस्टममध्ये भरायला लागलं. पण मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी असंही म्हटलं की सर, ज्यावेळेस आम्हाला हे काम देण्यात आलं त्यावेळेस आम्हाला एक तिकडनं यादी आली होती का तुमच्या तहसील कार्यालयामध्ये हे हे लाभार्थी आहेत आणि तुम्हाला हे सगळं माहिती ऑनलाईन सिस्टमला ॲड करायची आहेत. मग आम्हाला काय, आम्ही काय केलं की आमच्याकडे ज्या लोकांचे जे फॉर्म होते ते फॉर्म आम्ही काढले आणि त्या पद्धतीने फॉर्म भरायला सुरुवात केली ऑनलाईन पद्धतीने. पण मग त्या ठिकाणी त्यांच्याकडून जी माहिती आली होती ती माहिती वेगळी होती आणि आमच्याकडे जे फॉर्म होते ती माहिती वेगळी होती, त्यामुळे ते कुठेच तालमेल त्यांचा बसत नव्हता. त्यामुळे आमच्याकडून खूप कमी प्रमाणामध्ये ते लाभार्थ्यांची आधार ऑथेंटिफिकेशन ऑनबोर्डिंग झाली आणि या ऑनबोर्डिंग कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी जे विद् जे लाभार्थी होते त्या लाभार्थ्यांची ऑनबोर्डिंग झाली नाही, त्यांना पैसे मिळाले नाही आहे. ज्यांचे या सगळ्या गोष्टी क्लिअर होत्या त्यांचे ऑनबोर्डिंग या ठिकाणी झालेले आहे. मग त्यांना त्यांनी असं सांगितलं की सर, ऑनबोर्डिंग करण्यासाठी त्यांनी एक ठराविक वेळ दिला होता आणि त्या वेळामध्येच आम्ही ती ऑनबोर्डिंग करणं अपेक्षित होती, परंतु आमच्याकडे कागदपत्र कमी असल्यामुळे किंवा वेगळ्या पद्धतीचे चुकीचे किंवा वेगळ्या नावाचे वेगळ्या माहितीचं असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी माहिती भरल्यानंतर तिकडनं रिजेक्शन येत होते, त्यामुळे आम्ही ती माहिती भरली गेली नाही. त्यामुळे जे लाभार्थ्यांना जे पैसे न येण्याची कारणं म्हणजे त्यांचे ऑनबोर्डिंग न झाल्यामुळे हे त्यांना या ठिकाणी पैसे आलेले नाहीत. मग मी त्यांना पुन्हा एक प्रश्न विचारला की सर, मग त्याच्यावर उपाय काय, तुम्ही काय केलं नाही का? मग त्यांनी सांगितलं सर, आम्ही अनेक परिपत्रकं किंवा नोटिसा काढल्या, गाव पातळीवरती ग्रामपंचायत लेवलला आम्ही त्यांना माहिती दिली, जे ग्रामसेवक असतात, सरपंच असतात, उपसरपंच असतात, त्यांना सुद्धा माहिती दिली की या लोकांचे कागदपत्र प्रॉपर घेऊन तुम्ही आमच्याकडे या. परंतु तिकडनं सुद्धा चांगला रिस्पॉन्स आला नाही. शेवटी त्या लोकांना, त्या निराधार बांधवांना पैसे आले नाही म्हणून ते आमच्याकडे आले. बघा, म्हणजे शासनाच्या माध्यमातून ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायत यांना सुद्धा कॅम्प शिबिरं लावून हे काम पूर्ण करण्यास सांगितलं होतं, तहसीलदार यांनाही सांगितलं होतं, जिल्हाधिकारी कार्यालयातील जे अधिकारी आहेत त्यांनाही सांगितलं होतं, परंतु ते जे कॅम्प किंवा शिबिर आहे ते प्रभावीपणे न राबवल्यामुळे ऑनबोर्डिंग कमी झाल्यामुळे हे पैसे त्यांचे थांबलेले आहेत. मग ज्या वेळेस या लोकांना पैसे जमा झाले नाही त्यावेळेस ते आमच्याकडे आले, त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की बाबा तुमचं आमच्याकडे जी माहिती आहे ती वेगळी आहे, तुम्ही जे फॉर्म भरलेला आहे ती माहिती वेगळी आहे, ती मॅच होत नाही आहेत, त्यामुळे तुमचे पैसे हे येत नाहीत. तर त्या ठिकाणी फक्त डी बी टी हा विषय नाही आहे मित्रांनो, म्हणजे त्यांच्या बोलण्यावरून मला एक कळलं की बाबा डी बी टी असलं म्हणजे पैसे येतं असं नाही आहे. तर त्यांच्याकडे एक कॉम्प्युटरचा जो स्क्रीन होता तो स्क्रीन मी पूर्णपणे बघितला, कशा पद्धतीने त्यांना जो सिस्टम दिलेला आहे, त्यांना ती माहिती कशी भरायची आहे, आधार ऑथेंटिफिकेशन किंवा ऑनबोर्ड कसं करायचं असतंय, ह्या बारीक बारीक गोष्टी आहेत तिथे. आपण फक्त काय करतोय, डी बी टी ॲक्टिव्ह नाही आहे, चला पुढे जा, नाही होणार, झाली, पैसे येते असं नाही आहे. तर डी बी टी ॲक्टिव्ह झाल्यानंतर त्यांच्याकडे तो प्रकरण घेऊन जावं लागतं आणि त्यांना तो पुन्हा ऑन बोर्ड करावं लागतं, तेव्हा हे पैसे येतील. तुम्ही काय करताय, डीबीटी ॲक्टिव्ह करताय, सोडून देताय, पैसे येत नाही, पैसे येत नाही, पैसे येत नाही. मी अनेक वेळा सांगितलं अर्ज करा, निवेदन द्या, पण कोणी केलेलं नाही आहेत. तर त्या ठिकाणी मी गेल्यानंतर खऱ्या अर्थाने मला तिथं कळलं की बाबा मी जे सांगत होतो ना ते केलं असतं तर या लोकांचे पैसे वेळेत आले असते. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही आता शांत बसू नका, तुम्ही तुमचे हे जे कागद आहे ते कागद घेऊन जा. तिथे गेल्यानंतर ऑनलाईन जी माहिती त्यांच्याकडे आहे ती माहिती आणि तुमची माहिती जर वेगळी असेल तर तुम्हाला तुमचे कागदपत्र अपडेट करून घ्यावे लागतील. लक्षात ठेवा, जर तुम्ही अपडेट करून पुन्हा जर त्या ठिकाणी सबमिशन केलं नाही तर तुम्हाला या पुढचे सुद्धा पैसे येणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही त्या ठिकाणी एकदा तरी जावं लागतं. आणि त्यांना मी हेही सांगितलं की सर या ठिकाणी येणं शक्य नाही आहे, कसं काय येणार, किंवा निराधार आहेत किंवा अपंग आहेत. ते म्हणाले सर यावरती आमच्याकडे सुद्धा उत्तर नाही आहे, या ठिकाणी आल्याशिवाय आम्ही काही करू शकत नाही. कारण या ठिकाणी तुम्ही फोनवर आम्हाला माहिती सांगताय सर आमचे पैसे येत नाही, आमचं आधार आधार कार्डची जन्मतारीख अशी आहे, आम्ही मेल फिमेल वगैरे असं असं गोष्टी सांगतात, आम्हाला ते फोनवर शक्य नाही आहे, तुम्हाला या ठिकाणी यावंच लागणार आहे, एकदा तरी तुम्हाला यावंच लागणार आहे, आलात तरच ही कामं होतील, अन्यथा होणार नाही, असं त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलंय. त्यामुळे माझाही नाईलाज आहे, आता तुम्हाला एकदा तरी तुमच्या कुटुंबासह त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे, तुमचं ह्या सगळ्या गोष्टी करून घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने हे पैसे तुम्हाला न येण्याचे अतिशय महत्त्वाचं कारण समोर आलंय. डीबीटीच्या व्यतिरिक्त या सगळ्या गोष्टीसुद्धा असतात, हे समजून घ्या. त्याचबरोबर त्या ठिकाणी त्यांना हे प्रश्न म्हणजे सर आत्ता येणारा हप्ता कधी येणार आहे, तर त्यांनी सहा तारखेच्या आतमध्ये हा हप्ता येण्याचं सांगितलेलं आहे. या संदर्भात अधिकृत माहिती येईल, ती माहिती आल्यानंतर मी तुम्हाला सांगेल. ती सहा तारीख त्यांनी सुद्धा अंदाजे सांगितली आहे आणि मी व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा अगोदर सांगितलं की सहा तारखेच्या पर्यंत तुम्हाला हे पैसे येण्याची शक्यता आहे. असे अनेक प्रश्न त्यांच्यासमोर मी मांडले. मी हयातीचा दाखल्याचा विषय मांडला तर त्यांनी सुद्धा सांगितलं सर हयातीचा दाखला जो आहे हा ग्रामसेवकचा किंवा इथं प्रत्यक्ष उभं राहून तुम्हाला तो हयातीचा दाखला आहे किंवा या ठिकाणी लेटर वगैरे लिहून तुम्हाला द्यावं लागणार आहे, कारण खूप फ्रॉड केस आलेले आहेत. आणि आम्हाला सुद्धा वरून डायरेक्ट सांगितलं आहे की हयातीचा दाखला हा एक तर क्लास वन ऑफिसरवाल्याचाच पाहिजे व तो लाभार्थी प्रत्यक्ष कार्यालयामध्ये येत असेल तर त्याच्याकडून तो स्वघोषणापत्र लिहून घ्या, तरच तुम्हाला त्या हयातीच्या ठिकाणी यस करा, अन्यथा यस करू नका, स्पष्टपणे सांगितलंय. आधार ओ टी पी व्हेरिफिकेशन या सगळ्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे. फक्त D B T D B T D B T हे कारण नाही आहेत, लक्षात ठेवा. उत्पन्नाचा दाखल्याच्या संदर्भात मी त्यांना प्रश्न विचारला की सर उत्पन्नाचा दाखला दरवर्षी द्यावा लागतो का, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की सर आम्हाला वर्षातून एकदा हा सगळा सिस्टम अपडेट करावा लागतो आणि त्या सिस्टममध्ये जी माहिती असते हे माहिती इयरनुसार बदलत असते. म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही बावीस तेवीस तेवीस चोवीसला जे काही उत्पन्न दाखला दिला असेल तर त्यानुसार आम्ही इन्कम त्या ठिकाणी टाकतो आणि यावेळेस पुन्हा तुम्हाला तो इन्कम त्या ठिकाणी सादर करावा लागतो. एक लक्षात ठेवा, सगळं ऑनलाईन आहे. मी बघितलं, सगळं काय बघितलं, सगळं काही ऑनलाईन आहे, पण त्या ठिकाणी प्रत्यक्ष कागदपत्र घेऊन गेल्यानंतरच तो संबंधित कर्मचारी अधिकारी ती माहिती ऑनलाईन सबमिट करतो आणि ते प्रकरण पुन्हा तुमचं अपडेट करून घेतो, तुमचं जे स्टेटस आहे तो अपडेट करून घेतो, तेव्हा तुम्हाला पुढचे पैसे येतात, अन्यथा पैसे येणार नाहीत. अशा अनेक बारीक बारीक गोष्टी त्या ठिकाणी विचारल्या गेल्या, त्यांनी सुद्धा खूप सकारात्मक उत्तर दिली. या व्हिडिओच्या माध्यमातून आधार, डी बी टी, हयातीचा दाखला किंवा उत्पन्नाचा दाखला किती महत्त्वाचा आहे आणि प्रत्यक्षात कार्यालयामध्ये काय सिस्टम आहे याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आत्ता तुम्हाला एक कळलं असेल की बाबा डी बी टी ॲक्टिव्ह असली म्हणजे काहीच नाही, तुम्हाला प्रत्यक्षात त्या ठिकाणी गेलं पाहिजे तरच तुमच्या सगळ्या गोष्टी होतील. आणि त्यांना मी हाच एक प्रश्न विचारला की सर का हो, ठीक आहे या सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत, पण मग एखाद्या व्यक्तीचं ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे आलेले नाहीत, त्यांनी जानेवारीला डी बी टी केली तर मग त्याला जुने पैसे येतील का? ते काय बोलले की त्या कस्टमरला किंवा त्या लाभार्थ्याला ते जुने पैसे कशा पद्धतीने येतील या संदर्भात तालुका स्तरावरून प्रयत्न केले जाणार आहेत आणि मग नंतर त्याची पूर्तता होणार आहे. त्यांचे जे राहिलेले पैसे आहेत हे विभागाला आहेत. त्यांनी मला बघा काय सांगितलं की ते तुमचे जे पैसे आहेत ते तसेच आहेत, पण तुमचे तुम्ही त्या संदर्भात काहीतरी ॲक्टिव्हिटी कारवाई जर केली तर तहसील कार्यालयामधून संबंधित लाभार्थ्यासंदर्भात एक प्रस्ताव पुढे जाणार आणि मग त्याचे पैसे त्याच्या खात्यामध्ये जमा होणार, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. म्हणजे त्यांनी अतिशय महत्त्वाची बाब सांगितली की बाबा पैसे का येत नाहीत, तर या कारणामुळे जे थकलेले पैसे आहेत, डी बी टी लेट केली तर अगोदरचे पैसे कसे येणार किंवा पुढचे पैसे येणार का. एक लक्षात एक लक्षात त्यांनी एक स्पष्टपणे थोडक्यात सांगितलं मला की तुम्ही डी बी टी केली म्हणजे जुने पैसे सगळेच येतील असं नाही आहेत, तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन विनंती किंवा अर्ज करावा लागणार आहे, एक प्रस्ताव रेडी होणार आहे आणि तिथून तो प्रस्ताव पुढे जाईल आणि मग नंतर हे पैसे येणार आहेत. अशा पद्धतीने बारीक बारीक गोष्टी त्या ठिकाणी समजावून सांगितलंय. मी ज्या पद्धतीने माझ्या तहसील कार्यालयामध्ये गेलो त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जा आणि त्या ठिकाणी विचारणा करा, विचारा की बाबा हे काय प्रकरण आहे, कशा पद्धतीने हँडल करतात. नुसतं कायद्यावर जाऊन बोलू नका. मी त्या ठिकाणी त्यांच्याशी बोलत असताना अनेक लोक आले, सर आमचे पैसे येत नाही, हां तुम्ही काम नाही करत, असं झालं तसं झालं हे झालं, आम्ही चार वेळा फेऱ्या मारला. मी बघतच बसलो का बाबा अरे तुमचं काम करून घेणं महत्त्वाचं आहे की त्यांना नियम आणि अटी शिकवणं महत्त्वाचे आहेत. थोडंसं चुकीच्या पद्धतीने मला वाटलं. मी जर त्या ठिकाणी जाऊन जर या सगळ्या बारीक बारीक गोष्टी विचारतोय तर तुम्ही तर लाभार्थी आहेत, तुम्हाला तर शंभर टक्के ते उत्तर देतील आणि माहिती देतीलच असं मला वाटतंय. या सर्व गोष्टींचा विचार करून तुम्ही पुढची कारवाई करा असं मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना विनंती करतोय. योजनेसंदर्भात तुमची काही अडचण असो, काही प्रश्न असो, आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट जॉईन होऊ शकता. तुमचे प्रश्न मला विचारू शकता, त्या प्रश्नांवरती माझ्या वेळेनुसार मी उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण मित्रांनो आपला उद्देश एकच आहे की लाडकी बहीण योजनेसारखे खटाखट पैसे वन टाईम लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात तुम्ही आणि आपण एकत्र मिळून प्रयत्न करूया. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.